आज सांगलीतील टिंबर एरियामधील गुरुद्वारामध्ये वीर बाल दिवसानिमित्त गुरु गोविंद सिंह यांच्या सुपुत्रांच्या शौर्याला शतशत नमन करण्यात आले. सांगलीतील शीख बांधवांबरोबर भारतीय जनता पार्टीचे आमदार व पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. साहेबजादे अर्थात गुरु गोविंद सिंग यांच्या पुत्राच्या पराक्रमाला अभिवादन करण्याकरिता सव्वीस डिसेंबर हा दिवस वीर बालदिन म्हणून सर्वत्र साजरा केला जाईल, अशी घोषणा मागील वर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली होती. साहेबजादा जोरावर सिंग व फतेह सिंग यांनी धर्मतत्वाचे पालन करायला सर्वोच्च प्राधान्य देत त्याकरिता भिंतीत जिवंत गाडले जायची शिक्षा पत्करली. सर्वसमावेशक आणि एकोपा राखायची त्यांची शिकवण जगाला प्रेरणा आणि जगण्याला बळ देते. त्यांचे शौर्य, त्यांचे साहस, त्यांची वीरता व बलिदान याला आज अभिवादन करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार सुधीरदादा गाडगीळ, भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे, अल्पसंख्याकांच्या सचिव अनारकली ताई कुरणे, माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, प्रियानंद कांबळे, गीता पवार, सुरेश पवार, हेमलता मोरे, निकिता चव्हाण आदींसह शीख बंधू भगिनी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचे आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहोत. आमचे आमदार सुधीरदादा गाडगीळ हे देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि शीख बांधव आणि आम्ही सर्वांनी मिळून विनम्र अभिवादन केलेलं आहे. शीख समाजाचे, शीख धर्माचे दहावे गुरु गुरु गुरुसिंग गुरु गोविंद सिंग यांचे जे दोन पुत्र आहेत त्यांनी जे बलिदान दिलेलं आहे, दोन पुत्र लढता लढता त्यांनी प्राण प्राणाची आहुती दिलेली आहे. परंतु त्यांचे लहान पुत्र जे अवघे न नऊ वर्षाचे, सात वर्षाचे होते, तर अशा लहान मुलांना या मोगल मोगलांनी म्हणजे त्यांचा धर्म बदलण्यासाठी त्यांना परिवर्तन केलं, त्यांना जबरदस्ती केली, तरी देखील ते त्यांनी धर्म सोडला नाही. आपल्या देशावर विश्वास, निष्ठेवर विश्वास, शौर्य, त्यांचं शौर्य असू देत, त्यांचं धैर्य असू देत, त्यांचा विश्वास असू देत आणि त्यांचा बलिदान असू देत, हे फार मोठं आहे. आणि अशा वेळेला औरंगजेबाने आणि त्यांच्या सैन्याने त्यांना भिंतीमध्ये जिवंत गाडलं गेलं. अशा दोन पुत्रांच्या आठवणीसाठी म्हणून, त्यांना बलिदानाला विनम्र अभिवादन करण्यासाठी म्हणून आजचा दिवस संपूर्ण देशामध्ये वीर बालदिन म्हणून साजरा होतोय. भारतीय जनता पार्टी सर्व सर्वत्र हा दिन साजरा क म्हणजे करते आहे, कार्यक्रमाला उपस्थित राहते आणि खऱ्या अर्थानं या हुतात्म्यांना आज आम्ही नम्रपणे अभिवादन केलेलं आहे. आणि सर्व गुरु या शीख बांधवांच्यामध्ये आम्ही सर्व पदाधिकारी येऊन त्यांना आज आम्ही अभिवादन केलेलं आहे.
बोले सोनिहाल.